आपल्या kavathemahankal मध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सोशल मीडियावर प्रेम झाले. लातूरवरून तरुणी थेट kavathemahankal तालुक्यात पोहोचली. सोशल मीडियावर प्रेम रंगले. आयुष्यभर साथ देण्याची शब्दांची चर्चा झाली. आपल्याला आयुष्यभराची साथ देतोय अशी चर्चा झाल्यानंतर प्रेमावरील विश्वासाने एक तरुणी सरळ लातूरवरून kavathemahankal तालुक्यात आली. ज्याच्यावर प्रेम केले त्याची मुलाखत झाली. नोव्हेंबर महिन्यात लग्न देखील झाले. मुलगी गायब झाली म्हणून पालकांनी केलेली तक्रार निवारण करण्यासाठी लातूरच्या पोलिसांनी या जोडीला kavathemahankal तालुक्यात अखेर शोधून काढले. kavathemahankal तालुक्यातील एका गावातील तरुणाने सोशल मीडियावर इंस्टाग्राम अकाउंटवरून लातूरच्या एका तरुणीसोबत संपर्क साधून सोशल मीडियावर प्रेम रंगले, चर्चा झाली, आयुष्यभर साथ देण्याचे ठरले. त्याने ऑनलाईन तिला पाहिले, तिने देखील त्याला ऑनलाईन पाहिले. दोघांचे प्रेम जमले. लातूरच्या त्या तरुणीने लग्न करण्याचे मान्य केले. मी तुझ्याकडे येणार असा शब्द दिला व त्या तरुणीने दिलेला शब्द पाळला. लातूरवरून ती तरुणी सरळ kavathemahankal तालुक्यातील आपल्या प्रियकराजवळ नोव्हेंबर महिन्यात पोहोचली. नोव्हेंबर महिन्यात त्यांनी लग्न देखील केले. लग्न केल्याचे फोटो देखील काढले. सुखाचा संसार सुरू झाला. लातूरला आपली मुलगी गायब झाली म्हणून तिच्या पालकांनी थेट पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. त्या तरुणीचे पालक लातूरच्या पोलिसांना वारंवार भेटून आमची मुलगी शोधली का असा सवाल विचारत होते. काही वेळा त्या पालकांनी आक्रमक होत पोलीस ठाण्यासमोर आकांड तांडव केला. पोलिसांनी त्या तरुणीला शोधण्यासाठी सर्व तंत्रांचा वापर केला. सर्व तंत्रांचा वापर करून देखील ती तरुणी मिळून येत नव्हती. दोघांचेही मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे लोकेशन सापडत नव्हते. पालकांच्या वारंवार तक्रारीमुळे शेवटी पोलिसांनी आपले अस्त्र वापरले व या जोडीला kavathemahankal तालुक्यात शोधून काढले. दोघांना शोधून काढून kavathemahankal पोलीस ठाण्यात आणले. आपल्या पोराला kavathemahankal पोलीस ठाण्यात घेऊन गेले आहेत असे समजल्यानंतर त्या पोराचे नातेवाईक पोलीस ठाण्यात पोहोचले. सर्वांना सर्व कहाणी समजली.
पोलीस त्या तरुणीला घेऊन जाण्यासाठी आग्रही होते. लातूरचे पोलीस आपणाला घेऊन जाणार हे लक्षात आल्यानंतर प्रेमाचा शब्द देऊन आलेल्या त्या तरुणीने त्यांच्या पालकांना व पोलिसांना मी येणार नाही, मी माझ्या नवऱ्यासोबत राहणार असे सांगितल्याने पोलीस देखील चक्रावून गेले. दोघांनी लग्न केले होते, परंतु शासन दरबारात नोंद केली नव्हती. त्यामुळे लग्न केल्याचा कागदी पुरावा म्हणून त्यांच्याकडे काहीच नव्हते. पोलिसांनी हा मुद्दा उचलून धरला. तुझ्या पालकांकडे चल, तिथे निर्णय घे असे सांगितले. त्या तरुणीने मी कुठेही जाणार नाही, मी नवऱ्यासोबत राहणार, मी येणार परंतु आत्ता नाही येणार असे सांगून ती मोकळी झाली. दोघेही कायदेशीर सज्ञान असल्यामुळे पोलिसांनी जबरदस्ती न करता दोघांचे जाबजबाब लिहून घेतले. kavathemahankal पोलीस ठाण्यासमोर मुलगी भेटली, तिच्याशी चर्चा झाली याचा पुरावा घेऊन लातूरच्या पोलिसांनी फोटो सेशन केले. लग्नाचे फोटो व नवरा बायकोंना भेटलेले फोटो त्यांच्या पालकांच्या सोबत लातूरच्या पोलिसांनी काढले. ते फोटो वरिष्ठांना पाठविले. लातूरचे पोलीस कामातून मोकळे झाले. कायदेशीर संज्ञान असलेल्या नवरा बायकोला पोलिसांनी समज देऊन त्यांच्या घरी पाठवले. लातूरचे पोलीस आपल्या कामासाठी पुन्हा एकदा आपल्या सेवेच्या ठिकाणी रवाना झाले. सोशल मीडियावरील प्रेम रंगलेल्या प्रेमाची कहाणी kavathemahankal पोलीस ठाण्याच्या परिसरात चर्चेच्या माध्यमातून रंगलेली होती. कायदेशीर भाग असल्याने आम्ही या घटनेचा फोटो व व्हिडिओ आपणास दाखवू शकत नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.